ये जो फुल स्टॉक आप देख रहे हैं ना, ये एक पहचान होती है मतलब बड़े मैन्युफैक्चरर की, या जो फैक्ट्री से अगर आप डायरेक्ट जुड़ते हो तो उसके पास हमेशा ऐसा फुल ऑन एक एक डिजाइन में स्टॉक मिलेगा। और दूसरी चीज ये कि फैक्ट्री से जुड़ने पे रेट भी फैक्ट्री वाली लगती है। भैया कोई डायरेक्ट अपने पास आ जाए, रेट फैक्ट्री वाले लगेगा उसको जो है अपना।
अरे डाय तुम्ही डायरेक्ट पण येऊ शकता, प्लस तुम्ही व्हिडिओ बघून येताय तर तुम्हाला अजून जास्त करून तुम्हाला बेनिफिट. रेट सगळ्यांना सेम राहणार आहे. मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. जे फॅक्टरी रेट म्हणता, होलसेल पण नाही, फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. जे म्हणता मार्केटमध्ये बसून की आमचं मॅन्युफॅक्चर आहे, फॅक्टरी रेट आहे, तसं काही नाही. हा माल तुम्ही त्यांना सेल करू शकता, असं तुम्हाला रेटमध्ये भेटणार आहे पूर्ण अर्धा मध्ये.
और ये लाइव आपके सामने है, लाइव भाई फुल स्टॉक और ऐसा पार्सल निकल जाते हैं पूरा
आता आता हे जे तुम्ही बघताय प्राइस तुम्हाला बघून तीनशेच्या आतमध्ये तुम्हाला प्राइस भेटणार आहे.
तीन सौ के अंदर।
हा, तीनशेच्या आतमध्ये तुम्हाला भेटणार आहे. प्लस आपल्या पाहिजे स्टार्टिंग एकशे पंच्याण्णव, एकशे पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी नाही तर एकशे पंच्याण्णव रुपये स्टार्टिंग आहे.
कितने से प्रिंट साड़ियाँ मेरे को दिखाओगे
हा, प्रिंटेडमध्ये साड्या. अरे आराम लूज प्रिंट जे लग्नाच्या हिशोबाने जे स्टार्टिंग प्राइस मध्ये म्हणतात की आम्हाला देण्या घेण्यासाठी पाहिजे तेव्हा मिळाले, ते तुमच्यासाठी आणलेले आहे खास करून. जे आता नवीन आलेले, जे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या सीझन स्टार्ट झालेलं आहे त्या हिशोबाने तुम्हाला साडी आणलेली आहे. तुम्ही हे बघू शकता प्रिंटेड साडी. हे बघा, हे पूर्ण लूज साडी प्रिंट मध्ये भेटणार आहे. हे तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये एकशे पंच्याऐंशी एकशे नव्वद पासून स्टार्टिंग होऊन जाणार आहे.
भाई साहब? मतलब एकदम सस्ती रेट में
याच्यामध्ये तुम्हाला वेटले, झोमॅटो कपडा सगळं मध्ये तुम्हाला टर्की कपडा सगळं तुम्हाला भेटणार आहे. हे तुम्हाला कलर तुम्ही बघू शकता. हे बघा, पूर्ण आठ आठ सेट येणार तुम्हाला.
ऐसा सेट आता है ना इसका,
अजून भरपूर डिझाईन आहे, असं नाही की भरपूर, म्हणजे अजून तुम्हाला दाखवून देणार मी डिझाईन म्हणजे डेमो मध्ये.
ये देखिए।
हे दुसरं तुम्ही लाईट कॉम्बिनेशन मध्ये बघू शकता. हे बघा, प्रिंट खाली बघा, तुम्ही प्रिंटेड बघू शकता.
ओ हो हो
हे तुम्ही घरी डेली यूज साठी पण करू शकता. प्लस जे विक्री करतात त्यांच्यासाठी पण बेस्ट आहे. त्याच्यामध्ये लग्नात द्यायचे, लग्नात पण तुम्ही देऊ शकता. हे तुम्ही मार्केटमध्ये आरामात तुम्ही रिटेल शॉपमध्ये जाणार तर साडेतीनशे ते चारशे मध्ये सेलिंग आहे याची वाली. आणि नॉर्मल तुम्ही गाव विक्रीमध्ये खेडेगावमध्ये आपले जे मराठी लोक सेल करतात बाकीचे, आरामाने दोनशे ऐंशी तीनशे रुपयाला आरामाने सेट भेटणार. एक साडी मागे तुम्ही आरामाने शंभर रुपये काढू शकता.
भाई, और क्या ही चाहिए प्रिंट साड़ियों में अगर इतना मिल रहा हो तो।
अजून काय पाहिजे तुम्हाला? आणि ते पण लूज प्रिंट मध्ये तुम्ही काढू शकता.
ये देखिए नेक्स्ट,
हे डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला मॅन्युफॅक्चर कंपनी मधून रेट भेटणार आहे. असं नाही की खाली होलसेलच्या दुकानात भेटणार, तुम्हाला मॅन्युफॅक्चर कंपनीला भेटणार आहे. हे बघा, तुम्ही डिझाईन बघू शकता.
ये देखिए
डिझाईन किती किती आहे बघा, एक नंबर भेटणार आहे तुम्हाला डिझाईन बघून.
छान है डिजाइन आहे भैया, क्या बोलते हैं, छान डिजाइन या चांगला डिजाइन?
छान पण आहे, चांगलं पण आहे, दोघं आपल्यासाठी बेस्ट आहे. काही नाही, मराठीमध्ये दोघं चांगलं आहे, काही टेन्शन नाही त्याच्यामध्ये.
अच्छा दोनों, ओके।
आणि कपड्याची काही गॅरंटी वगैरे सगळं तुम्हाला भेटणार आहे. असं नाही की भाई प्रिंट चाललं जाणार, हे चालणार, सगळं तुम्हाला गॅरंटीड भेटणार आहे. काही डिफेक्टिव्ह वगैरे काही जाणार, पूर्ण चेकिंगच्या सोबत आमचं काम होतं.
आपने बोला चेकिंग के साथ आएगा, वो तो ठीक है कि साड़ी में कोई दिक्कत नहीं आएगा, लेकिन एक बात आती है कट की।
हा ठीक आहे,
मेरे को एक साड़ी कोई ओपन करके दिखाओ ना, कट कितना आ रहा है,
कट तुम्हाला पाहिजे एक तुम्हाला ओपन करून दाखवतो. ही डिझाईन पण प्यारी आहे, हे बघा.
कट का थोड़ा आइडिया लग जाए, क्योंकि मार्केट में सस्ते के चक्कर में लोग कट कम कर देते हैं, ये मैंने देखा है।
आणि ही डिझाईन भरपूर चालते. नाही ते आपल्या याच्यामध्ये नाही येणार, याच्यामध्ये तुम्हाला सहा प्लसच येणार, तुम्हाला कमी नाही येणार. आणि बाकीचे म्हणता की एकशे ऐंशी एकशे नव्वद मध्ये ब्लाऊज येत नाही, ते पण तुम्हाला भेटणार आहे.
ओके, एक साड़ी ओपन लाइव देख लेते हैं कि कैसा क्या पैटर्न हो रहा है, ताकि अपने को कट का आइडिया लग जाए।
हे बघा,
अरे वाह, इसमें पल्लू के साथ आ रहा है डिजाइन है,
हे तुम्ही बघू शकता पूर्ण. हे बघा,
ये देखिए पूरा कट देख लेते हैं साड़ी का कितना क्या आएगा।
हे तुम्ही बघू शकता,
और प्रिंट देखिए, प्रिंट एकदम प्यारी प्रिंट बनाई हुई है।
पूर्ण प्रिंट, कलर पूर्ण युनिक येणार तुम्हाला.
ओए होए।
हे बघा, हे ब्लाऊज तुम्हाला भेटणार आहे.
और ये ब्लाउज के, हाँ ब्लाउज का भी कट कंप्लीट।
अजून काय पाहिजे तुम्हाला बोला, अजून कमी कमी रेटमध्ये हे कलर तुम्ही बघू शकता.
इसके कलर कैसे हैं?
कलर सेट तुम्ही बघा, कलर एक
इसमें मेरे को यही मटेरियल में अगर दूसरे और डिजाइन देखना हो तो मिलेगा?
भरपूर डिझाईन आहे, ते पण तुम्हाला आता दाखवून देणार. हे डिझाईन दाखवून अजून भरपूर डिझाईन आहे, ते तुम्हाला भेटू शकता. इकडे बघा, सगळं कस्टमरचे पार्सल रेडी आहे.
अच्छा, ये पार्सल निकल रहा है ये दो साइड में।
हा, एक पूर्ण पार्सलचे रेडी माल आहे त्याच्यामध्ये.
ओके,
हे तुम्हाला मी अजून डिझाईन भरपूर आहे त्याच्यात, तुम्हाला डेमो दाखवून देणार मी. हे बघा, तुम्ही डिझाईन हे बघू शकता दुसरं.
ये देखिए नेक्स्ट।
हे बघा,
ओए होए होए, एकदम प्यारे प्यारे डिजाइन।
हे बघा,
और कपड़े का ये आने वाला अपना शिफॉन, शिफॉन बेस पे आने वाला।
हा सिफोन मध्ये तुम्हाला भेटणार आहे. कलर तुम्हाला आठ कलरच्या हिशोबाने प्रिंटेड भरपूर आहे आपल्या पाशी. स्पेशली डिझाईन आहे ना, आपले महाराष्ट्राचे मराठी लोकांमध्ये जे मागता ना की आम्हाला लग्नाच्या हिशोबाने लूज प्रिंट मध्ये पाहिजे, देण्या घेण्यासाठी, डेली यूजसाठी कमी प्राइसमध्ये तीनशे साडेतीनशे रुपये पाहिजे तर तुम्हाला आरामाने तुम्ही विक्री करू शकता त्या. आणि आपल्या इकडे तीनशे साडेतीनशे तुम्हाला दोनशे अडीचशे दोनशे ऐंशी असं तुम्हाला भेटणार आहे.
ये देखिए मतलब यही अपने दस बीस रुपए के फर्क में अलग अलग वेराइटी आ जाएगी।
बस अलग अलग भेटणार आहे तुम्हाला.
ओके, ये देखिए नेक्स्ट पैटर्न
हे डिझाईन पण तुम्ही बघू शकता, दुरून दूरतूनच बघून घ्या किती प्या छान दिसते बघा. आणि तुम्ही बघणार तर पूर्ण सॉफ्ट कपडा आहे.
एकदम सॉफ्ट,
आणि आता मरा महाराष्ट्रामध्ये तेच चालतंय, जे मऊ कपडा येतो ना तो भरपूर चालतोय आपल्या इकडं.
स्पेशली रिक्वायरमेंट रखते हैं लोग।
आणि हे तुम्हाला हा स्पेशल जी रिक्वायरमेंट आहे आपले जे मराठी लोकांना त्यांच्यासाठी. आणि हा झोमॅटो कपडा तुम्हाला भेटणार आहे. झोमॅटो कपड्यामध्ये तुम्हाला येणार आहे. हे बघा, कलर तुम्हाला युनिक आहे,
ये देखिए, और इसमें डिजाइन है भाई सब में मिलेगा।
डिझाईन भरपूर आहे, डिझाईन भरपूर आहे याच्यामध्ये. हे बघा, डिझाईन तुम्ही बघू शकता, डिझाईन किती पाहिजे तुम्ही बघू शकता. हा, ही एक साडी बघू शकता तुम्ही. हे साडी बुक एक ओपन करून दाखवतो तुम्हाला.
और ऐसी बढ़िया बढ़िया क्वालिटी वाली ये चीजें जो है ना मार्केट से अलग और यूनिक और होलसेल सॉरी फैक्ट्री प्राइस में मिलेगा यहाँ पे।
मार्केटतून तर भरपूर अलग आहे. हा, फॅक्टरी प्राइस मध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करा, व्हिजिट करणार तर अजून तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटणार याच्यामध्ये, असं नाही की नाही भेटणार.
ये देख,
हे तुम्ही बघू शकता.
ये देख, विजिट करो, सबसे बढ़िया है।
हे बघा,
यहाँ पे आ जाओ, कॉल कर लो आने से पहले, और घर बैठे खरीदना है तो वीडियो कॉल कर लो।
हे बघा, ब्लाऊज तुम्हाला सगळ्यांमध्ये येणार.
ये देखो कंप्लीट ब्लाउज।
काहीच फ्रॉड वगैरे नाही. जे म्हणता की व्हिडिओमध्ये दाखवता काही देता काही, तसं काही काम नाही. तुम्ही स्क्रीनशॉट काढा. स्क्रीनशॉट म्हणजे हे बघा, हे स्टिकर आम्ही सगळं नाव वगैरे लिहिलं राहतं. हे तुम्ही याचा फोटो काढा, तुम्हाला प्राइस सगळं माहिती पडून जाणार. तुमच्यासाठी पण ते जे जिकडे आहे ना ते पण ते जे सगळ्यांसाठी सेमच येते. आपल्या याच्यामध्ये कधी भेदभाव तुम्हाला भेटणार नाही. आणि तुम्ही म्हणताय की डिझाईन वगैरे अजून कुठे आहे, तर तुम्हाला क्वांटिटी माल म्हणजे हे बघा, असं क्वांटिटी तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला स्टार्टिंगमध्ये दाखवलं होतं, क्वांटिटी सगळ्यांमध्ये असा माल बनतो.
हम्म हम्म अच्छा, ओके।
मॅन्युफॅक्चरची ही वय ओळखाण राहते की जे मॅन्युफॅक्चर राहतं तो हे सगळं काम करू शकतो. मॅन्युफॅक्चर म्हणजे असं नाही की छोटीशी दुकान बसून तो मॅन्युफॅक्चर नाही राहत. मॅन्युफॅक्चर म्हणजे ज्याचे दहा ते बारा कंपनी ते मॅन्युफॅक्चर तो प्रॉफिट कमावतो. ते तुम्हाला इकडे येणार तर तुम्हाला लाईव्ह दाखवून देणार की साडी कशी बनते कशी नाही बनते. खोटं वगैरे आपल्या इकडे चालणार नाही. आणि तुम्ही जर येऊ नाही शकत, तुम्ही व्हॉट्सअपवर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, सीधा कॉल करा नाही मेसेज करा, व्हिडिओ कॉल करून तुम्हाला पूर्ण साडीची डिटेल सांगून देणार. ऑर्डर जास्त नाही, पंधरा ते वीस हजारपर्यंत तुम्हाला ऑर्डर करायचे, ठीक आहे. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की नवीन नवीन अपडेट येत राहतात आपल्या याच्यामध्ये. असे भरपूर डिझाईन येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.